वेगळी आहे, प्रत्येक गोष्ट वेगळी आहे आणि राज्याचे प्रमुख माननीय देवेंद्रजी समर्थ आहेत. त्यांना जर असं वाटलं की बा ह्याच्यामध्ये काही तथ्य आहे तर ते ताबडतोब धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगतील. परंतु अजूनही पोलीस यंत्रणा, आता बघा टप्प्याटप्प्याने सगळं झालं की नाही, म्हणजे अगदी SIT नेमण्यापासून, निवृत्त न्यायाधीशांची समिती नेमण्यापासून, या सगळ्यांना मोका लावण्यापासून, वाल्मिक ज्याला मोका लावण्यापासून, त्यांच्या प्रॉपर्टी जप्त करण्यापासून एक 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 टप्पा चालला आहे ना पुढे, काय असमाधानकारक आहे. त्यामुळे करतील ना. माझं असं मत आहे, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ज्या वेळेला इतक्या उच्च स्तरावर चौकशी सुरू आहे त्यावेळेला वारंवार उलटसुलट बातम्या येण्यातून ती जी इन्क्वायरी आहे ती हॅम्पर होते. माझी विनंती.
दादा पालकमंत्री झाल्यानंतर.